नमस्कार. अक्षय तृतीयेला खूप महत्त्व आहे. यंदा 10 मे रोजी अक्षय तृतीया साजरी केली जाणार आहे. या दिवशी सोनं खरेदी करणे शुभ मानले जाते. याशिवाय शास्त्रात अशा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या अक्षय तृतीयेच्या दिवशी तिजोरीत ठेवल्यास आर्थिक चणचण भासणार नाही. अक्षय तृतीयेला चांदीचे नाणे खरेदी करा आणि माता लक्ष्मीला अर्पण करावे. त्यानंतर चांदीचे नाणे लाल कपड्यात बांधून तिजोरी किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवा. वर्षभर पैशाची कमतरता भासणार नाही. असं मानलं जाते की तिजोरी नेहमी भरलेलीच असते. शंखपुष्पीचे मूळ. ज्या ठिकाणी शंखपुष्पी वनस्पती आहे तिथे नेहमीच आशीर्वाद असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी शंखपुष्पीच्या मुळास गंगाजलाने धुवावे. नंतर त्यावर कुंकू टिळा लावून चांदीच्या पेटीत ठेवावे. ही पेटी पैशाच्या जागी ठेवावी. असे म्हणतात की हा उपाय गरिबांनाही श्रीमंत बनवतो. कुबेर यंत्र. अक्षय तृतीयेच्या दिवशी तिजोरीत विधीनुसार कुबेर यंत्र ठेवू शकता. त्यामुळे घरात सुख समृद्धी आणि सौभाग्यही लाभते. पौर्णिमा, धनत्रयोदशी, दिवाळी याप्रमाणे वेळोवेळी याची पूजा करावी. त्यामुळे पैशाची चणचण भासणार नाही. नारळ. नारळ हे फळ माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचे प्रतीक मानले जाते. असं मानले जाते की दुकानातील तिजोरी किंवा कपाटात फळ ठेवल्याने कधीही पैशाची कमतरता जाणवणार नाही. त्यामुळे वास्तू दोषही दूर होतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी लाल कपड्यात नारळ बांधून तिजोरीत ठेवावे. कवडी. हळद हे भगवान विष्णू आणि गुरु ग्रहाचे प्रतीक मानले जाते. कवडी हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. अशा वेळी धनप्राप्तीसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी पिवळ्या कपड्यात कवडी बांधून तिजोरीत ठेवावी. गरिबी दूर होईल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.